या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज संत्रानगरी डॉक्टर मीनाताई बंदे आदर्श विद्यालय इथे दोन चिमुकले आले आहेत. त्यांचं सर्व वरुडकरांनी मोठा आनंद उत्साहाने स्वागत केलं आहे. नेमकं या चिमुकल्याचे काय वैशिष्ट्य आहे हे जाणून घेण्याकरता आम्ही इथे आलो आहेत. नेमक्या या दोन्ही चिमुकल्या अकोल्याहून आलेल्या आहेत. ध- धैर्य, तुझं तुझं नाव काय?
विद्या.
विद्या, तुझं नाव काय?
धैर्य.
या चिमुकल्या वरुड नगरीमध्ये नेमकं येण्याचं कारण काय?
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
काय आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये नेमकं काय ताकद आहे आणि योग आणि ध्यान ध्यानामध्ये काय ताकद आहे हे आपण ज म्हणजे पुरातन काळापासून पाहिले पाहिलेलं आहे. परंतु आजही आपल्यासोबत धैर्य आणि विद्या आली आहे. नेमकं आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये नेमकं अंतर्ज्ञान या संदर्भात यांनी या हा एक कोर्स केला आहे. खरोखर आधी म्हणजे पुरातन काळापासून जे आपण पाहिलं आहे, संत संत होते ते तपश्चर्या करत होते, जंगलामध्ये हजारो वर्ष तपश्चर्या करत होते. तेच तेच अंतर्ज्ञान या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून या मुलींनी केलेलं आहे. नेमकं यांना एक अंतर्ज्ञान प्राप्त झालं आहे की नेमकं ते प्रत्यक्ष डोळे बंद करून सांगू शकतात की नेमकं आपल्यासमोर काय उभं आहेत. पूर्ण नाव?
माझं नाव विद्या चंद्रकांत धनोकार आहे. मी तुम्ही कोणती कार्ड किंवा काही देणार मी ओळखू शकते.
तू आता डोळ्याला पट्टी बांधलेली आहे.
हो.
तुला आता मी कार्ड देत आहेत. नेमकं हे कार्ड कशाचं आहेत आणि नेमकं या कार्डवर काय नंबर आहे ते सांगशील?
याचा number six a six zero eight three three two four one six zero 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 one six seven four.
आपण एक पाहू शकता कॅमेरासमोर की हे कार्डवर नंबर आहे. हा कार्डवरचा नंबर तिने डोळे बंद करून प्रत्यक्ष दाखवला आहे, म्हणजे नेमकं सांगत आहेत की का कुठला नंबर आहे. याही पलीकडे आपण आणखी एखादा डेमो घेऊ शकतो. एक तुला मोबाईलमध्ये चित्र आहेत, नेमकं हे चित्र कशाचे ते सांगशील?
हां. हे टायगर.
टायगरचे. पाहू शकता आपण की तिनं प्रत्यक्ष डोळे बंद करून सांगितलं की हे टायगर चित्र आहेत. माझ्याकडे एक एक बिल आहे, एक पेपरचं एक बिल आहे. नेमकं या बिलावर नेमकं काय लिहिलं आहे ते सांगशील?
E S E S T I M A T E D M वरती लिहिलेलं आहे.
अमाऊंट किती आहे? Amount
Nine hundred.
Nine hundred. एक पाहू शकता आपण या बिलावर नाईन हंड्रेड अमाऊंट लिहिलेली आहे.
ते प्रत्यक्ष तिने डोळे बंद करून सांगितले आहे की नेमकं हे अमाऊंट किती आहे. आपल्यासोबत धैर्य आहे, ते सेकंड क्लासमध्ये आहेत. एक चिमुकली, ते सुद्धा त्यांनीसुद्धा कोर्स केला आहे. नेमकं अंतर्ज्ञान काय असते हे प्रत्यक्ष आपण या चिमुकलीच्या माध्यमातून पाहू शकतो. धैर्य, तू काय सांगशील? तुझं नाव सांग पहिले.
माझं नाव धैर्य चंद्रकांत धनोकार आहे.
तू अपू कुठून आली आहे?
मी अकोल्यावरून आली आहे.
एक डेमो काय सांगशील तू नेमकं तुला तू ह्याचे तुला जे अंतर्ज्ञान प्राप्त झालं ते काय सांगशील तू या संदर्भात?
म्हणजे मला एक शक्ती मिली मिळाली आहे, त्याचं नाव इंट्युशन आहे.
बरं, एक डेमो कसा सांगशील? तुझ्यासमोर सध्या कोण उभा आहेत?
माझ्यासमोर ते एक व्हिडिओ शूट करत आहे.
करत आहेत. आणि तुझ्या त्याच्या त्यांच्या बाजूला कोण उभा आहेत?
राईट साईड की लेफ्ट?
राईट साईड राईट साईडला.
राईट साईडला ते एक मुलगा उभा आहे.
त्याच्याकडे काय आहे? त्याच्याकडे बॅग आहे.
त्याच्याकडे बॅग आहे आणि हातात वॉच घातली आहे.
आपण हातात वॉच आहे. माझ्याकडे एक कार्ड आहेत, मी ते कार्ड तिच्याकडे धैर्याकडे देणार आहेत. नेमकं या कार्डवर काय लिहिलं आहे आणि काय नंबर आहे जाणून घेऊ आपण. नेमकं धैर्य, तुला मी कार्ड देणार आहे एक, त्या कार्डवर काय कशाचं कार्ड आहे आणि त्या कार्डवर कुठला नंबर आहे ते सांगशील. माईक घे. हे कार्ड घे.
हे आधार कार्ड आहे, त्याच्यावर प्रज्ञा चंद्रकांत धनोकार लिहिला आहे. याचा number two four seven four eight zero two three one two four three.
आपण पाहू शकतो माझ्याकडे कार्ड आधी एक एक कार्ड दिलं होतं, तिनं प्रत्यक्ष डोळे बंद करून ते सांगितलं की नेमकं हे कार्ड कशाचं आहे आणि या कार्डवर नंबर कुठला आहे. दुसरा दुसरा एक डेमो आम्ही तिला ते आम्ही करून पाहणार आहेत. तुझ्यासमोर एक कोण उभा आहे सांग.
माझ्यासमोर एक मुलगा उभा आहे.
त्याच्या टी शर्टवर काय लिहिलं आहे?
त्याच्या टी शर्टवर थिंक लिहिले.
स्पेलिंग वाचून सांग.
स्पेलिंग वाचून सांग.
T H I N K.
त्याच्या टी शर्टचा रंग कोणता आहे?
त्याच्या टी शर्टचा रंग पिस्ता कलर आहे.
बरं, त्याच्या टी शर्टवर आणखी छोटंसं बारीक अक्षरात लिहिलं आहे, ते वाचताना प्रयत्न करू शकते का?
द T R O U B L E trouble with having an open M I N D mind.
हा.
Thank you thank you.
छान, खरंच छान.
पण पाहू शकतो की हा मुलगा आहे, ह्या मुलाचा डेमो म्हणून आम्ही त्या धैर्यासमोर उभा केला होता. त्याच्या टी शर्टचा रंग कुठला आहे, त्याच्या टी शर्टवर कुठलं काय नाव लिहिलं आहे हे धैर्याने डोळे बंद करून सांगितलं आहे. खरोखरच या शक्तीमध्ये खूप मोठा पॉवर आहे. आज या, या दोन मुलीच्या माध्यमातून आपण पाहू शकतो आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये नेमकं काय ताकद आहे आणि आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये काय असतात आज प्रत्यक्ष आपल्या डोळ्यासमोर आहेत. अशा चिमुकले घडणं काळाची गरज आहे आणि हे जे जे कोर्स आहे या कोर्स करणं प्रत्येकाने काळाची गरज आहे, कारण की मुलांचं आत्म अंतर्ज्ञान वाढवणं हे काळाची गरज आहे. त्यामुळे प्रत्येकाने या कोर्समध्ये सहभागी व्हावं याकरता श्री नानोटकर सर यांची भेट घ्यावी, सोबतच आर्ट ऑफ लिव्हिंगचे अजिंक्य खेरडे सर आहे यांचीसुद्धा भेट घ्यावी आणि यांच्यासमोर संपर्क साधून या कोर्स संदर्भात उत्तम माहिती जाणून घ्यावी.
याच याच मुलींची आई यांचीसुद्धा आम्ही भेट घेणार आहे. त्यांनी नेमकं हे त्यांनी कसं घडवलं आणि त्यांच्या मुली कशा घडल्या जाणून घेणार आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये नेमकं काय ताकद आहे प्रत्यक्ष या मुलीच्या माध्यमातून पाहू शकतो. आपल्यासमोर डॉक्टर प्रज्ञा धनोकर मॅडम आले आहेत, त्यांच्या त्यांच्या दोन चिमुकले आहेत. खरं त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहेत. नेमकं आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये काय हे आज प्रत्यक्ष पाहावयास मिळत आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
की इंट्युशन नेमकं काय असतं हे आम्हालाही माहिती नव्हतं आणि त्यामध्ये काय रिझल्ट दिसेल. फक्त हे माझ्या सास माझे सासरे श्री अरुण धनोकार, जे सध्या योग शिक्षक म्हणून कार्यरत आहेत अकोल्याला, त्यांचा कल या गोष्टींकडे जास्त असतो. त्यांना माहिती होतं, त्यांना असं वाटायचं की त्यांनाही त्यांच्या नातींमध्ये काहीतरी रिझल्ट दिसायला हवं किंवा त्यांनाही ती शक्ती मिळायला हवी. तर म्हणून आम्ही फक्त त्यांचा हट्ट पुरवण्याहेतू सुरुवातीला या शिबिरामध्ये त्यांना पाठवलं दोघींनाही. म्हणजे सुरुवातीला समोर वस्तू असल्यानंतरही डोळे बंद केल्यावर आपल्याला ती दिसणार नाही, या पद्धतीने त्या दोघींची कंडिशन होती, सर्वसामान्य आपल्या सगळ्यांसारखीच. परंतु जेव्हा पहिल्याच दिवशी त्या परत आल्या रात्री घरी, त्यानंतर ते एक मॅजिकप्रमाणे होतं. म्हणजे जादूगाराने कुठला तरी शो केल्यावर आपल्याला जसं दिसतं, पण ती हात सफाई असते. पण यात मी म्हणते की गुरुजींची ब्लेसिंग्ज आहेत दोघींवरही की आम्हाला त्या दिवशीच रिझल्ट मिळाला, की त्यांच्या सिक्स सेन्स जागृत झालं आहे असं म्हणायलाही हरकत नाही. डोळे बंद करून त्या बघू शकतात, सांगू शकतात, वाचू शकतात, ड्रॉइंग करतात, त्यानंतर लिहू शकतात, मॅथ्स असो किंवा सायन्स असो काहीही. यामुळे त्यांची एकाग्रता वाढलेली आहे. त्यानंतर त्या एकाग्रता वाढल्यामुळे बट ऑब्वियस आहे की आपल्याला रिझल्ट हा दिसणारच. त्यांच्या अभ्यासांच्या बाबतीत म्हणा किंवा त्यांचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. त्यामुळे आम्हाला तरी पॉझिटिव्ह असं रिझल्ट मिळाला आहे दोन दिवसांच्याच याच्यात. आणि त्यांनी नंतर फक्त साधना करतात त्या, पहिल्यांदा तीन महिने कंटिन्युअसली करावी लागते सकाळ संध्याकाळ, पण त्यानंतर इरेग्युलर झालं आहे. पण तरी गुरुजींचे ब्लेसिंग्ज आहे म्हणूनही त्यांच्याकडे ती अजूनही इंट्युशन आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यात उत्तरोत्तर प्रगती होतानाच दिसते.
अ, नेमकं मॅडम आज तुम्ही अकोल्यावरून इथे वरुड संत्रानगर रोडमध्ये आले आहेत, नेमकं तुम्हाला इथे कोणी बोलावलं नेमकं?
वरुड म्हणजे माझं माहेर आहे. माझे वडील श्री पुरुषोत्तम कळमकर नवयुवक शिक्षण संस्थेचे फाउंडर आहेत. N T R high school इथे नावाजलेली आहे. तर त्यांनी श्री श्री रविशंकर गुरुजींचं शिबिर केलेलं होतं आता मे महिन्यातलं. तेव्हा ते नानोटकर सरांसोबत त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स सांगितला त्यांच्या नातींबद्दल, म्हणजे धैर्य आणि विद्याबद्दल.
तर इंट्युशन प्रोसेस त्यांनी केलेली आहे. त्यानंतर त्यांचे जे काही व्हिडिओज आम्ही बनवून ठेवतो, ते करताना काही वेगळं आम्हाला जेव्हा दिसतं की ते करतात, ते व्हिडिओज त्यांना दाखवले. तेव्हा नानोटकर सरांनी पॉझिटिव्हली ते बघून त्यांनी इच्छा अशी वर्तवली की गुरुजींचा वाढदिवस होता त्या दिवशी आम्ही इथे यावं, परंतु ते काही कारणास्तव जमलं नाही, म्हणून आज हा इथे डेमो देण्यात आलेला आहे.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगचं काम करणारे श्री रानोटकर सर आहेत, त्यांची पूर्ण टीम आहेत. खरोखरच आज त्यांनी जो हा डेमोचा कार्यक्रम घेतला, खूप सुंदर कार्यक्रम घेतला आणि याकरता मोठ्या प्रमाणात नागरिकसुद्धा सहभागी झाले आहे. सर, आपण आर्ट ऑफ लिव्हिंगचं काम करतात, श्री श्री रविशंकरजी यांच्या संघ यांच्या यांचा प्रचार प्रसार करतात, यांचे जे प्रत्येक कार्य आहे आणि योग आणि ध्यान संदर्भात आपण खूप काम चांगलं काम करतात. काय सांगू शकाल आजच्या डेमो संदर्भात?
मला सांगायला गर्व असा वाटतो आहे की परमपूज्य गुरुदेवांचं हे जे नॉलेज आहे, हे जे ज्ञान आहे, हे एका भगवद्गीतेपेक्षा कमी नाही आहे. आणि राहिला प्रश्न आर्ट ऑफ लिव्हिंग काय आहे, तर आर्ट ऑफ लिव्हिंगचा उद्देश गुरुदेवांचा हा आहे की प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर हसू असायला पाहिजे, कारण की आज सर्व काही असून हसू नाही आहे, आनंद नाही आहे. ज्याच्यापासून आपल्याकडं सर्व काही असल्यानंतरही आपण दुःखी आहोत. समाजामध्ये अनेक गोष्टींचा वेगळा त्याचा प्रादुर्भाव होत आहे, जेणेकरून अजून दुःखामध्ये आपण सर्वजण जात आहोत. आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे शिबिर आहे, अनेक शिबिरातून प्रत्येक शिबिरार्थींना एक आनंद मिळतो, याच्यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. राहिला प्रश्न, आज हा भव्य दिव्य एक छोटासा कार्यक्रम केला ज्याचं नाव आहे इंट्युशन प्रोसेस. इंट्युशन प्रोसेस म्हणजे की या मुलांचे सिक्स सेन्स हे जे आहे हे ओपन होतात. जसं तुम्ही आमच्या पहिल्यांदा ज्या ताई होत्या त्यांनी तुम्हाला थोडं काही मार्गदर्शन केलं असेलच. म्हणण्याचा अर्थ हा पुन्हा की हे शिबिर केल्यानंतर सिक्स सेन्स जेव्हा त्या विद्यार्थ्याचे ओपन होतात, तो अंतर्ज्ञानी होतो आणि तो स्वतः एक डोळ्याला पट्टी बांधून किंवा रुमाल बांधून तो कुठलाही वाचू शकतो. हे जेव्हा आपण कृती करतो, ते हा प्रयोग करतो, तेव्हा हे खरं वाटत नाही आणि खरं वाटत नाही हे तेवढंच खरं आहे, कारण की आतापर्यंत आपण कधी बघितलं नाही. पण या सर्व गोष्टीमागे, या सर्व कार्यामागे परमपूज्य गुरुदेवांचा खूप मोठा संकल्प आहे, जेणेकरून की प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर हसू यायला पाहिजे आणि जो येणारा जो लहान विद्यार्थी आहे, लहान विद्यार्थिनी आहे, त्यांच्या जीवनामध्ये आनंद यायला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये उत्साह यायला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना वेगळं काहीतरी करायला चान्स मिळायला पाहिजे. म्हणताना हा एक वेगळा परमपूज्य गुरुदेवांनी इंट्युशन प्रोसेसचा कोर्स निर्माण केला, ज्याच्यापासून जे जे छोटे बालक मंडळी आहे यांच्या जीवनामध्ये शंभर टक्के फरक पडतो. कारण की आत्तापर्यंत ज्या ज्या ठिकाणी गुरुदेव येऊन गेलेत ज्या ज्या ठिकाणी हे लहान मुलांचे डेमॉन्स्ट्रेशन झाले त्या त्या ठिकाणी भव्य दिव्य या कोर्सेसचं आयोजन होत आहे. म्हणताना आमच्या वरुड परिवाराच्या टीमला पण हे असं जाणवलं की आपण सुद्धा हा भव्य दिव्य चिमुकल्यांसाठी साजरा करावा. जय गुरुदेव.
सर, हा कोर्स आपल्या इथं क किती तारखेला सुरू होणार आहे, कधी राहणार आहे आणि याकरता रजिस्ट्रेशन करता कोणाचे संपर्क साधणार आहे?
हो, कारण की याच्यासाठी जे टीचर असतात हे वेगळे टीचर असतात. जसं गौरी दिदी आहे, मी आहे, नरेश बघेल आहेत, विजय अढाऊ आहेत, राहुल लोखंडे आहेत आणि काही अजून वेगळे टीचर आहेत की ते एका ठराविक एक दोन कोर्सेसचेच फक्त ते शिबिराचे टीचर आहेत. पण हा जो इंट्युशन प्रोसेसचा जो एक टीचर असतो हा जरा हटके टीचर असतो. यासाठी टीचरची अवेलेबिलिटी बघून आपण हे सर्व कोर्स ऑर्गनाईज करतो. म्हणताना बिफोर एक महिन्या अगोदर हे सर्व आपण प्लॅनिंग करत आहे गुरुदेवांच्या जन्मदिवसाच्या पर्वावर. आणि जसंही आम्हाला टीचरची अवेलेबिलिटी मिळाली की आम्ही हा कोर्स ऑर्गनाईज करू या आपल्या वरुड शहरामध्ये. त्या त्यामध्ये मला एक सांगावं असं वाटेल की अप्रॉक्सिमेटली आपण एक तीस लोकांची बॅच पहिली घेत आहोत. ऑलरेडी आजच्या मीटिंगच्या अनुसार एक सोळा सतरा नावं आमच्याकडे आलेले आहे आणि हे बाकीचे पूर्ण होऊन जातील.
खरंच आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये नेमकं काय आहे आज श्री नानोडकर सरांनी सविस्तर सांगितलं आहे. सोबतच आज प्र डॉक्टर प्रज्ञा मॅडम सर यांनीसुद्धा त्यांचा त्यांच्या मुलीचा अनुभव आणि प्रत्यक्ष आपण डेमोसुद्धा पाहिला आहेत की काय त्या मुलींमध्ये नेमकं काय आहेत. यामुळे प्रत्येकाने आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये सहभागी व्हावं आणि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून जे काही कोर्सेस आहेत, साधना आहे, त्या साधना करावा हीच विनंती. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.